आज नवरात्राचा पहिला दिवस आणि या पहिल्याच दिवशी एक अफलातून विडंबना माझ्या पाहण्यात आली. करून करून भागली आणि देवपूजेला लागली असं जे म्हणतात त्याचाच प्रत्यय या सगळ्या गोष्टीतून मला आला आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. 2019ला सत्तेच्या मोहापायी, मुख्यमंत्री पदाच्या लालसेपायी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या पित्याच्या आजवरच्या लौकिकाला बट्टा लावला. जी शिवसेना कट्टर हिंदुत्वासाठी ओळखली जायची त्या सेनेच्या प्रमुखांनी, पक्षप्रमुखांनी मुख्यमंत्री पदासाठी आपलं हिंदुत्व खुंटीवर टांगलं. किमान समान कार्यक्रम या गोंडस नावाखालच्या आपल्या नव्या निकाहनाम्यावर सही करून त्यांनी हिंदुत्वाला तलाक दिला होता. तलाक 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 म्हणत. नुसतं एवढंच नाही तर पुढे पक्ष फुटल्यावर सगळे डावे आडवे तिडवे बामसेफी ब्रिगेडरी सोबत गोळा केले आणि त्यांच्या जीवावर निघाले जग जिंकायला. उद्धवजींच्या याच फौजेतला एक खंदा शिपाई म्हणजे आय बसली आय बसली फेम सुषमा अक्का अंधारे. या बाईनं आमच्या नवरात्रातल्या व्रतांची अशी भयंकर खिल्ली उडवलेली असताना, प्रभू श्रीरामाच्या वनवासाची टिंगल टवाळी केलेली असताना, मारुती नावाचं माकड लंकेत उडत गेलं, हे असं सगळं काही भंकसबाजी जी करत हिंदूंच्या श्रद्धास्थानांची अवहेलना करणाऱ्या बाईला उद्धवजी आपल्या पक्षाची प्रवक्ता करतात. याच अंधारे बाईंनी खुद्द बाळासाहेबांच्या वृद्धत्वाची टर उडवली होती. आदित्य आणि उद्धवजी यांनाही दहीहंडीत थर लावायला सांगितलं होतं, चढ की खांद्यावर. तर मी ते सगळं आता पुन्हा तुम्हाला मुद्दाम दाखवत नाही, कारण ती अवहेलना मला तरी ऐकावीशी वाटत नाही. मित्रो, याच खुंटीवर हिंदुत्व टांगणाऱ्यांना आता जाण झाली की विधानसभा निवडणुका जवळ आल्यात. त्यात लोकसभेला ज्या हिरव्या मतांनी यांचे उमेदवार तगले होते, तारले होते, निवडून आणले होते, त्या हिरव्या मतांनी आता त्यांच्याकडे पाठ फिरवायला सुरुवात केलेली आहे. वक्फसारख्या सेन्सिटिव्ह विषयावरचं यांचं घुमजाव मुसलमान विसरलेले नाही आहेत, ते पोचले मातोश्रीच्या दरवाजात. तेव्हा आता पुन्हा मराठी अस्मिता आणि हिंदुत्व हाच तरुणोपाय आहे हे उमजलेले उद्धवजी आज चक्क पत्रकार परिषद घेऊन नवरात्राच्या अनुषंगानं बनवलेलं देवी महिषासूर मर्दिनीचं एक गीत, जे उबाठा सेनेचं प्रचारगीत म्हणून ऐकवलं जाणार आहे, ते गीत प्रकाशित केलं त्यांनी. ठीक आहे, त्या गाण्यात असुरांचा संहार करण्या, मशाल हाती घे वगैरे अशा ओळी आहेत, म्हणजे मशाल आणि उबाठांच्या निवडणूक चिन्हाचं एस्टॅब्लिशमेंट व्हावं यासाठी ते एक गीत बनवलेलं आहे, हे शेंबडं पोरही सांगेल. पण आता यांना बरे देवधर्म आठवायला लागलेत. नवरात्रात ज्या महिषासूर मर्दिनीचं पूजन करायचं असतं त्याच देवीचा अपमान सुषमा अक्का करत होत्या, आय बसली आय बसली म्हणत होत्या, तेव्हा ते सारं दुर्लक्षित करून अशा लोकांना जवळ करणाऱ्या उद्धवजींनी आमचं हिंदुत्व हे कसं वेगळं आहे सांगण्याचा प्रयत्न केला होता. शेंडी जनेऊधारी नाही, गोमूत्रधारी नाही, मुखात राम आणि हाताला काम असं आमचं हिंदुत्व आहे असं म्हणणारे प्रभू श्रीरामाला रामराव असं म्हणणाऱ्या आणि आपली मर्यादा सोडून भलताच पानसट प्रश्न विचारणाऱ्या सुषमा अक्कांच्याच वाट्यानं चालले होते.
14 वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का?
राम राम, काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की 14 वर्ष तिकडे होतीस, एकटी होतीस. अहो राम राम, 14 वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा, तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं?
पण देवाची करणी नारळात पाणी म्हणतात ना, तशी देवाची करणी बघा. आय बसली आय बसली फेम याच अक्कांना त्या आईनं आपल्या दरबारात नाक घासत यायला लावलंच की. हातात परडी घेऊन अक्का महालक्ष्मीच्या मंदिरात काय बरं म्हणत घुसल्या असतील. आय बसली आय बसली म्हणता म्हणता आय आय कोपली की रामराव. तसाच बदल खुद्द उद्धवजींमध्येही दिसतोय. तेही आपलं लाल बावटी, समाजवादी, बिग्रेडी हिंदुत्व सोडून आता पुन्हा कट्टर हिंदुत्वाकडे वाटचाल करू लागले. निवडणुका आल्यात म्हणून त्यांना कोणी भगवाधारी खुणावतोय की कोणी दंडधारी डोळा मारतोय हाफचड्डीवाला. यापेक्षा उद्धवजींना सुबुद्धी आली आहे असा समज करून घेणं कितीतरी बरं आहे असं मला वाटतं. आपण तरी बुवा असाच समज करून घेतलाय. बिघडलेले उबाठा चक्क सुधारले. सोपं आहे हो. दिल को बहलाने के लिए गालिब ये बहाना अच्छा है. करून करून भागले आणि देवीच्या भजनी लागले, हेही नसे थोडके. मित्रो, पितृपक्ष संपलाय. पितरांच्या स्मरणासाठी ठेवलेला पंधरवडा संपलाय. पितृपक्ष म्हणजे बापाचा पक्ष संपलाय वगैरे असं म्हणत नाही मी, तर पितृपक्ष संपून नवरात्री सुरू झाल्यात. आता खऱ्या लढाईला तोंड फुटणार आहे. काहींचे शिल्लक पक्ष, शिल्लक गट फुटणार आहेत. काही सोमेगोमे इकडून तिकडे जाणार आहेत. काही नाराज बंडाच्या तयारीत उभे आहेत. फक्त पुढच्या 10-12 दिवसांचा अवकाश. आचारसंहिता लागली की सारं चित्र स्पष्ट होईल. त्यामुळे तूर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या. आणि आपल्या चॅनलवरचा कंटेंट जर का तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद. नमस्कार.